नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया.
तर पहिली मोठी बातमी बघा, मराठा आरक्षणाबाबतची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रात मराठा स्वतंत्र आरक्षण लागू करण्यासाठी मराठा समाज हा मागास आहे, हे महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टात सिद्ध करावे लागणार आहे. मराठा आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आली आहे. ही मराठा समाजाला आरक्षणासाठी शेवटची संधी असणार आहे. त्यामुळे राज्य सरकार या प्रकरणात अतिशय महत्त्वाची पावलं टाकत आहे. त्यानंतर बघा, मराठा आरक्षणाबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी विधिमंडळात 2 दिवसाचे विशेष अधिवेशन बोलावल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या 20 आणि 21 फेब्रुवारीला विधिमंडळाच्या विशेष अधिवेशन असणार आहे. या अधिवेशनात मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाचा कायदा होणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर बघा, ST कर्मचाऱ्याचा सप्टेंबर 2024 मध्ये महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीची थकबाकीची रक्कम देणार असा अनेक मागण्या 15 दिवसात पूर्ण होणार होत्या. मात्र मागण्याबाबत कोणताच विचार होत नसल्याने कर्मचारी संतप्त झाले आहेत. उपोषणानंतरही मागण्या मान्य झाल्या नाहीत तर ST सेवा बंद करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र ST कामगार संघटनेने दिला आहे. त्यानंतर बघा, संयुक्त किसान मोर्चाने दिल्ली चलो आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शुक्रवारी भारत बंदचे आवाहन केले आहे. पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस होता. पंजाबचे शेतकरी 4 दिवसापासून हरियाणाच्या शंभू सीमेवर अडून बसले आहेत. भारत बंद सकाळी 6 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. देशभरातील शेतकरी विविध मार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा प्रयत्न करतील. पंजाबचे रस्ते 4 तासासाठी बंद करण्याचे नियोजन आहे. त्यानंतरची बातमी बघा, पुणे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर या विदर्भातील जिल्ह्यात हवामान विभागाने हलक्या पावसाचा येलो अलर्ट दिला. वाऱ्याची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाडा आणि विदर्भावर असल्याने या भागात पावसाची शक्यता असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. त्यानंतर बघा, काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाल्याने रब्बीचे पीक हिरावून घेतले आहे. सर्वाधिक नुकसान विदर्भातील शेतीचे झाले. नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यात गारपीट झाली. यामुळे सोयाबीन, हरभरा, गहू, तूर, कापूस, ज्वारी, भाजीपाला आणि फळबाग अक्षरशः भुईसपाट झाले आहेत. अनेक गारपीटचे गावे आधीच अनेक वर्षापासून दुष्काळग्रस्त झळा सोसत आहेत. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान यात झाले असून नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यानंतर बघा, राज्यसभा निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याच्या गुरुवारच्या शेवटच्या दिवशी 6 जागांसाठी 6 प्रमुख उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यामुळे राज्यसभा निवडणुका अपेक्षेप्रमाणे बिनविरोध होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यसभेसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी आज शुक्रवारी होणार आहे. या छाननीनंतर राज्यसभा निवडणूक बिनविरोध पार पडल्याचे जाहीर होईल. त्यानंतरची बातमी बघा. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर विधानसभा अध्यक्षांनी आज निकाल जाहीर केला. बहुमताला महत्त्व देत राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारचा असल्याचे सांगितले. तसेच पक्षात मतभेद असतात, ते अंतर्गत सोडवायचे असतात असे सांगत दोन्ही बाजूचे आमदार अपात्र नाहीत असा निर्णय दिला आहे. त्यानंतर बघा, सरकारने अधिवेशन बोलावल्यानंतर छगन भुजबळ यांनी पत्र पाठवून सरकारने काढलेल्या अधिसूचनेच्या मसुद्याला मुदतवाढ देण्याची मागणी केली आहे. हरकती मंत्रालयात मुंबईला पोस्टाने यायला वेळ लागणार असल्याने अधिसूचनेच्या मसुद्याबाबत हरकत नोंदवण्यासाठी 16 फेब्रुवारी किमान 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी भुजबळ यांनी पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे आता सरकार काय पाऊल उचलणार याकडे आता लक्ष लागले आहे.